नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारी आणि पाच मिनिटातच होणारी कांदा कुरडईची अस्सल खान्देशी स्टाईल भाजी कशी करायची ते पण काळ्या मसाल्याची ते बघणार आहोत. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ही कुरडई मोडून गार पाण्यामध्ये दहा मिनिटं आपल्याला भिजवून घ्यायची. दहा मिनिटांनी याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. मस्त फुगली आहे, मऊ झालेली आहे. दहा मिनटं भिजू द्यायची, त्याच्यानंतर याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथं तेल तापलेलं आहे, जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बघू शकतात या कांद्यांचा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. इथं आपण आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. काळा मसाला तीन चम्मच टाकणार आहोत. छान चटपटीत होते ही भाजी, अशी झणझणीत लागते. हळद करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की कुरडे टाकून घ्यायची आपल्याला. आणि मिक्स करून घ्यायचं. मस्त मिक्स करून घेतलेली आहे आणि अर्थातच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि घ्यायचं. बघू शकता फ्रेंड्स, खूप झटपट होते आणि खूप स्वादिष्टही लागते ही रेसिपी आणि अवघ्या पाच मिनिटात बनते. फ्रेंड्स, ही साधी सोपी कुरडईची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.